आणि वक्फ बोर्डाच्या सगळ्या जमिनी आणि प्रॉपर्टी काही लोकांच्या हातात होती, त्याचा सर्वसामान्य मुसलमानांना अजिबात फायदा होत नव्हता. आणि म्हणून सरकारने हे जे बिल आणलेलं आहे हे बिल मुस्लिम विरोधी नाही. अपोजिशननी जाणीवपूर्वक समाजामध्ये फूट पाडण्याची भूमिका घेतलेली आहे आणि गरीब मुसलमानांना जर या बिलाचा फायदा होत असेल तर हे मुस्लिम विरोधी बिल आहे अशा पद्धतीची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य होतं. पण विरोधकांनी मुस्लिम मतं मिळवण्यासाठी जर या प्रयत्न केलेला असला तरी मागच्या निवडणुकीमध्ये जवळ आठ टक्के मतं आमच्या इंडियाला मिळालेली आहे मुसलमानांची. आणि तीन तलाकचा विषय असेल, थ्री सेवन्टी आर्टिकल जम्मू काश्मीरवर हटवण्याचा विषय असेल, जम्मू काश्मीरमधला आतंकवाद हा जवळजवळ नव्याण्णव नव्याण्णव टक्के संपत आलेला आहे आणि आतापर्यंत त्या ठिकाणी तीन कोटीपेक्षा जास्त लोक टुरिस्ट त्या ठिकाणी गेलेले आहे. त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं एन डी ए सरकार आपल्या विरोधामध्ये नाही. जाणीवपूर्वक काँग्रेस आणि अपोजिशनचे लोक आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हिंदू मुस्लिमांमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. एकतर औरंगजेबच्या कबरीच्या संबंधामध्ये मध्यंतरी आंदोलन झालं आहे, पण माझ्या माझी भूमिका नक्कीच अशी होती की औरंगजेबचा जो जी कबर आहे, तर जी अफजल खानाची कबर जी आहे, जी अफजल खानाचा पुतळा शिवाजी महाराजांनी पाडला होता, या अफजल खानाची कबर खुद्द शिवाजी महाराजांनी पण बांधलेली आहे. त्यामुळं जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, संभाजी महाराजांचा इतिहास आहे, त्याची त्याचं त्याची पावती म्हणून मला वाटतं की औरंगजेबची कबर जी आहे ही तिथं खुलताबादमध्ये आहे आणि ती हटवण्याचा मागणी करण्यात आली ज्यावेळेला छावा चित्रपट लोकांनी पाहिला आणि लोकांना इतिहास माहीतच होता की संभाजी राजेंना एक क्रूरपणे त्यांची हत्या औरंगजेबाने केलेली आहे, परंतु याच्या अगोदर ही मागणी झाली नाही. पण आता छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की अरे एवढी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा इतिहास तर असा आहे की संभाजी महाराजांच्यावर हल्ला केल्यानंतर त्यांची बॉडी ज्यावेळेला वडू नावाच्या गावात आणली होती, भीमा कोरेगावच्या बाजूला वडू नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी गोविंद महार नावाचा आमचा एक पैलवान होता, त्यांनी डेअरिंग करून तो त्या ठिकाणी गेला, त्यांनी अस्ताव्यस्त असणारी बॉडी त्यांनी सरळ केली आणि त्यानंतर ती अंत्यविधी झालेला आहे. वडूला तिथे शिवाजी महाराजांचं आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मावळे होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान मावळे होते. शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम भेद केलेला नाही, पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक भूमिका मांडत आहेत.